अर्थसंख्येच्या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम राबवले आहेत. जसं म्हटलं 500 जणांचा आम्ही सत्कार केलाय. काल पण सांगितलं की आम्ही उद्योजकांची दिवाळी पहाट नावाचा कार्यक्रम केला, ज्याच्यामध्ये नेटवर्किंग ऑर्गनायझेशनचं नेटवर्किंग आम्ही करतो. म्हणजे business क्लब्स असतील, चेंबर ऑफ कॉमर्स असतील, बरेच जण इथे वेगवेगळ्या क्लबचे मेंबर असतील. किती जण नेटवर्किंग क्लबमध्ये आहेत? हात जरा वर करा. हां, मेंबर म्हणून नाही तुम्ही. ओके, सो नेटवर्किंग क्लब्स असतात, चेंबर असतात, तिथे आपण जातो आपल्याला नेटवर्किंग करायसाठी. पण आम्ही अशा सगळ्या वेगवेगळ्या संस्थांना, म्हणजे माझं नेटवर्क आहे, माझ्याकडे 50 business clubs, chamber of commerce आहेत की ज्यांचं नेटवर्किंग आम्ही घडवून आणतो. जसं मी काल सांगितलं, महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड कार्यक्रम आम्ही करतो. सो महाराष्ट्र लोकप्रिय ब्रँडसाठी एक छोटीशी गोष्ट सांगेन तुम्हाला की जगभरात सगळ्यात जास्त बोलला जाणारा शब्द कुठला माहिती आहे तुम्हाला? जगभरामध्ये सगळ्यात जास्त बोलला जाणारा शब्द, आपल्याला वाटत असेल भारतीय लोकसंख्या जास्त तर आई बोलत असतील, तर तसं नाही. इंग्रज जगभर पसरले तर मदर बोलत असतील, मॉम बोलत असतील, तर तसं नाही. जगात सगळ्यात जास्त बोलला जाणारा शब्द आहे कोक. कोका कोला जो आपण पितो तो शब्द जगात सगळ्यात जास्त बोलला जातो. का? कारण ते सगळीकडे विकलं जातं. जेवढे देश आहेत जगभरात तिथे सगळीकडे विकलं जातं. आता हे सांगायचं उद्दिष्ट काय, समजा तुम्हाला कोक हा शब्द विकत घ्यायचा आहे, कोक कंपनी नाही, कोका कोला कंपनी नाही, फक्त त्यांचं ब्रँड नेम. काय विकत घ्यायचं आहे? Brand name. तर त्यांच्या 200 देशात जेवढ्या फॅक्टरीज आहेत, जेवढ्या त्यांच्या ॲसेट्स आहेत, त्या सगळ्या जरी विकल्या तरी त्याच्या 100 पट जास्त व्हॅल्यू फक्त कोक या शब्दाची आहे, या ब्रँड नेमची आहे. किती जणांनी स्वतःच्या ब्रँड नेमची व्हॅल्यू वाढलेली इकडे माहिती होतं आजच्या अगोदर की आपल्या ब्रँडला एक व्हॅल्यू असते, आपल्याला माहिती होतं? तर हे ज्यावेळेला आम्हाला कळलं त्यावेळेला आम्हाला लक्षात आलं की आपल्या marathi माणसांमध्ये खूपच अंधार आहे, आपल्याला फारच गोष्टी माहिती नाहीत. आपल्याकडे कोच आहेत, आपल्याकडे मेंटर आहेत, आपल्याकडे गाईड आहेत, पण आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टी, आपल्याकडे प्रॉब्लेम काय जसं सांगितलं की आपण पहिल्या पिढीचे उद्योजक आहोत. आपल्या घरात हे बोललं जात नाही, आपल्या मित्रपरिवारामध्ये बोललं जात नाही. जरी इतर मित्र मैत्रिणी आपले उद्योजक असले तरी काय प्रॉब्लेम आहे, ते सुद्धा पहिल्या पिढीचे आहेत. फार एका दोन जण असतील जे दुसऱ्या तिसऱ्या पिढीचे असतील, पण त्यांच्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचलेल्या नाही. मग तिथे गडबड होते. मग हे आमच्या लक्षात आलं की आपण जेव्हा ब्रँड म्हणतो तर आपण काय म्हणतो, टाटा आहे, बिर्ला आहे, मग इंटरनॅशनल म्हटलं की आपण म्हणतो आयफोन आहे, सॅमसंग आहे. पण marathi माणसांचे सुद्धा ब्रँड आहे, जे तुम्ही आता इथे व्हिडिओमध्ये बरेचसे बघितले. तर ह्यांना लोकांसमोर आणणं आमचं उद्दिष्ट होतं. त्याच्यासाठी मी आधी कॉन्सेप्ट केला होता महाराष्ट्राचा लाडका ब्रँड. माझे मेंटॉर कोण कोण आहेत माहिती आहे? त्यातले बरेच जण आहेत, Pradeep Lokhande sir, Nitin Poddar sir, Shantanu Bhadkamkar sir, हे लोक आम्हाला गाईड करतात. त्यावेळेला नितीन पोद्दार सरांकडे आम्ही गेलो होतो तर त्यांनी सांगितलं की लाडक्याच्या ऐवजी लोकप्रिय शब्द वापर. हे कुठल्याही तरी एका चांगल्या ब्रँड कन्सल्टंटने मला जर सांगितलं असतं, ते मला माझ्या मेंटॉरने सांगितलं की असं तुला करायचं चेंजेस. जसं प्रदीप लोखंडेचं रचनाने सांगितलं की ते आम्हाला नेहमी गाईड करतात. तर अशा मोठमोठ्या लोकांचं मेंटरशिप असल्यामुळे आज आम्ही इथे उभे इथे पोहोचू शकलो.
तर महत्वाचं की महाराष्ट्र लोकप्रिय ब्रँड हा कॉन्सेप्ट आम्ही आणला की मराठी उद्योजकांचे ब्रँड आहेत. आता नुसतं ब्रँड आहे तर ते उपयोग नाही, तर तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायसाठी काय करायचं आहे तर PR activity, जसं निलेश सरांनी सुरुवातीला PR activity, जाहिरात करणं हा एक भाग झाला. तुम्हाला सातत्याने जाहिरात करायचीच आहे. जसं आज जिओ कार्ड आपण वापरतो ना, 50 ते 60 कोटी ग्राहक आहेत. किती आहेत? समजा अर्धा भारत आज त्यांचा ग्राहक आहे, बरोबर? तरी त्यांची जाहिरात दिसते आपल्याला, बरोबर आहे? त्यांची जाहिरात तरी सुद्धा रोज चालू असते. क्रिकेट मॅच असली की जास्त प्रमाणात दिसते, अदरवाईज तुम्ही टीव्हीवर बघा, चॅनलवर बघा, होर्डिंगवर बघा, जिओची जाहिरात तुम्हाला दिसते. आज मारुतीच्या गाड्या करोडो लोकांकडे आहेत, टाटाच्या गाड्या, हिरोच्या गाड्या करोडो लोकांकडे आहेत. मग त्यांनी जाहिरात केली पाहिजे का? काय आवश्यकता नाही ना त्यांना, तरी त्यांची रोज जाहिरात चालू असते. जाहिरात करण्याचं उद्दिष्ट काय आहे की ग्राहकांपर्यंत आपलं नाव सातत्याने पोचत राहणं. ॲडव्हर्टायझिंग मार्केटिंग का आवश्यक आहे की ग्राहकांपर्यंत आपलं नाव सातत्याने पोचत राहावं, की ज्या वेळेला त्याला गरज वाटेल त्यावेळेला त्याला लोकांच्या डोळ्यासमोर माझं नाव आलं पाहिजे. जेव्हा त्याला वाटलं की मला एक गोष्ट पाहिजे, मला एक सर्व्हिस पाहिजे, तर त्याच्यासमोर माझं नाव आलं पाहिजे. त्यासाठी जाहिरात मार्केटिंग केली जाते. त्यानंतर ब्रँड व्हॅल्यू क्रिएट केली जाते की सारखं सारखं जरी दिसत असलं तरी तुमची क्वालिटी आहे का, तुमची सर्व्हिस तितकी चांगली आहे. जसं जर चितळेंचं आपण जर म्हटलं किंवा वामनहरी पेठला, आपल्याला काय दिसतं, ब्रँड आहे बाबा, यांच्याकडे घेतलं तर आपल्याला एक गॅरंटी आहे, तेच तेच गोष्टी सारख्या मिळणार आहेत. असं नाही की आज काहीतरी वेगळं दिलं, उद्या काहीतरी वेगळं मिळतंय, फसवणूक होत नाहीये. तर त्याला ब्रँड व्हॅल्यू म्हणतात. ती ब्रँड व्हॅल्यू क्रिएट केली जाते. मग आम्ही काय केलं, PR activity run केली. त्यामध्ये काय केलं, आम्ही एक महिना त्या सगळ्यांची वोटिंग घेतली, वेबसाईट लॉन्च केली आणि त्याच्या माध्यमातून काय केलं, वोटिंग घेतली की तुम्हाला हे ब्रँड कसे दिसतात, कस्टमर सर्व्हिस वाटतो का, पॉप्युलर वाटतो का, किंवा काय तुम्हाला इनोव्हेटिव्ह वाटतो का. अशा 3 कॅटेगरीमध्ये आम्ही वोटिंग केली. आणि ह्या वोटिंगचं आम्ही जाहिरात कुठे केली, आम्ही रेल्वे स्टेशनच्या होर्डिंग्सवर केली, थिएटर्समध्ये केली, FM वरती केली, सोशल मीडियावर केली, न्यूजपेपरमध्ये केली. आणि एक महिना सातत्याने केल्यानंतर लोकांनी समोरून वोट केलं, आपल्यासारख्या लोकांनी, की त्यांचं त्या ब्रँडकडे बघण्याचा परसेप्शन काय. सो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे नाव पोहोचवलं की बाबा XYZ. तर बऱ्याचदा लोकांना विको हा marathi ब्रँड आहे माहिती नसतं, पेंढारकर त्याचे मालक, पण माहिती नसतं लोकांना. बरेच ब्रँड आहेत असे की जे आपल्याला माहिती नाहीत. वामनहरी पेठे 116 वर्ष झाली आहेत त्यांना, बेडेकर सुद्धा 110 वर्ष जुना ब्रँड आहे. हे सगळे ब्रँड इतके वर्ष आहेत, इंग्रजांच्या काळांपासून आहेत, त्यांनी सुद्धा अडचणीतून हे पुढे गेलेले आहेत. हे आपल्या लोकांना कळावं ह्यासाठी आपण तो लॉन्च केला. एक महिना वोटिंग केल्यानंतर आपण त्यांना खूप चांगल्या ट्रॉफी दिल्या. तुम्ही त्या बऱ्याचशा ह्याच्यात बघितलं असेल, आपली गोल्ड प्लेटेड ट्रॉफी. बाकीचे मीडिया हाऊसेस ज्यावेळेला कार्यक्रम करतात त्या कचकड्याच्या ट्रॉफी देतात. आम्ही एक 2-2.5 किलोची गोल्ड प्लेटेड ट्रॉफी सगळ्यांना दिली, 2 फुटाची, 1.5-2 फुटाची. आणि आज कुठलाही मोठा उद्योग ज्याच्याकडे ती ट्रॉफी येतो, जेव्हा इंटरव्ह्यूला बसतो तेव्हा आमची ट्रॉफी घेऊन बसतो. हे आमची अचिव्हमेंट आहे त्याच्यामध्ये की आम्ही लोकांना त्या गोष्टी जाणून दिल्या. तर त्यावेळेला आम्ही पण त्यावेळेला त्यांना विचारलं की ब्रँड व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे का, तुम्हाला हे सगळ्या गोष्टी त्यांना कोणालाही माहिती नव्हती. एक तळवलकर लिस्टेड होतं त्यामुळे त्यांना माहिती होतं आणि अथाडे सर बरेच ॲडव्हान्स आहेत तर त्यांना त्या गोष्टी माहिती. बाकी पितांबरी, चितळे, वामन म्हणजे कोणी आम्हाला त्या ब्रँड व्हॅल्यूबद्दल काहीच माहिती दिली नाही. मे बी आता त्यांनी कॅल्क्युलेट करून नंतर काढल्या पण असतील, पण आमचं उद्दिष्ट होतं की सर्वसामान्य माणसांना, छोट्या मोठ्या उद्योजकांना सुद्धा या गोष्टी कळाव्यात आणि त्यांच्यापर्यंत सुद्धा हा अवेअरनेस पोहोचावा. तर त्या माध्यमातून आम्ही काय केलं, महाराष्ट्राचा लोकप्रिय ब्रँड हा कार्यक्रम केला. आणि जसं मगाशी कोणीतरी म्हटलं, यांनीच म्हटलं शिंदे सरांनी, की कोरोनामध्ये गोंधळ झाला, कर्ज झालं, लोकांना वाटलं आत्महत्या करावीशी वाटते, काय करायचं, अशा आम्हाला बरेच फोन यायला लागले. त्याच्या मगाशी अमृताने जे उल्लेख केला माझ्या इंट्रोडक्शनमध्ये की हेलिकॉप्टरमध्ये पुस्तक लॉन्च केलं त्यासाठी ह्या ज्या महाब्रँडमधल्या आमच्या स्टोरीज होत्या, चितळे असतील, विको असतील, हे कसे 100 वर्ष टकले, ह्यांनी कसा सक्सेस मिळवला, त्यांनी कसं ग्रो केलं, ह्या सांगणाऱ्या स्टोरीज घेऊन आपण लोकप्रिय ब्रँड कसा बनवावा या पुस्तकाचं हेलिकॉप्टरमधून प्रकाशन केलं डिसेंबर 2020 मध्ये. सो हेलिकॉप्टरमधून पुस्तक लॉन्च करायचं उद्दिष्ट त्यावेळेला विश्वविक्रम वगैरे डोक्यात नव्हतं. आपलं उद्दिष्ट होतं की पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं, भरारी घ्यायची, पुन्हा एकदा सुरुवात करायची. या उद्दिष्टाने आपण त्या हेलिकॉप्टरमध्ये पुस्तक प्रकाशन केलं. त्यानंतर आम्हाला कळलं की असं कोणी केलेलं नाही, तो विश्वविक्रम आहे. तर तो एक भाग झाला त्याचा की आपण त्या महाब्रँडच्या पुस्तकाच्या माध्यमातून ते केलं होतं.